जेवणाची बॉटल हे सरलाक बनवून घेतलेलं आहे. चक्क रोशननी सुद्धा वडापाव खाल्लाय. नानू से हाय हाय हाय.
फक्त गाठ हातामध्ये घ्या आणि तुमच्या मालकाचं सुंदर असं नाव घ्या. नाही नाही, उखाणा घ्या समोर.
आणि एवढ्या सगळ्या गोष्टींनी आता मी बनवणार आहे लाडू. तू सांगणार का? हे बघा, 5 मिनिटं झालं होतं हिला मी झोपवून, मॅडम परत उठलेले आहे. नानूला दोन छान छोटे छोटे दात येतात. रोशनला जर भाजी बनवायची असेल तर आमच्याकडे दोनच ऑप्शन असतात.
अनिकेत काय खाणार?
की थंड झाल्यावर तिला खायला देते.
Come and enjoy.
झोप नाही आली का नानू?
अरे बाप.
बापरे. Dada come come Dada. Hey you all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे घन्याचं लग्न. आता घण्या कोण हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर घण्या ना रोशनचा फ्रेंड आहे आणि आज त्याचं लग्न आहे. तर लग्न थोडं लांब आहे, त्याच्यामुळे मी असं ट्रेडिशनल वगैरे काही घालू शकले नाही, कारण मला अनाला गाडीमध्ये फिट करावं लागतं. माझी खूप इच्छा होती की छान ट्रेडिशनल ड्रेस घालून जावा, म्हणजेच लग्नाचा लुक येईल. पण अनफॉर्च्युनेटली ते मला घालायला नाही मिळणार आहे अजून, मला वाटते 5-6 महिने, त्याच्यापेक्षा जास्ती पण असू शकतात, I don't know. तर म्हणून आता मी नॉर्मल आपला शर्ट पॅन्ट जे नॉर्मल अटायर असतं माझं ते घातलेलं आहे, ज्यातनं मला अनायाला फीड करायला एकदम इझी जातं. आता अनाया रेडी झालेली आहे, मी रेडी झालेली आहे, माझे केस अजून वाळलेले नाही आहेत, पण ऑलमोस्ट डन आहे सगळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनायाचं ब्रेकफास्ट आम्ही करून घेतलेला आहे. दोघंही जण सायमल्टेनियसली करतो, म्हणजे मी रेडी होत असेल तर तिला रोशन खाऊ घालतो आणि मी फ्री असेल तर मी खाऊ घालते. तिचं जेवण वगैरे जे काय न्यायचं आहे सोबत ते सगळं बनवून घेतलेलं आहे. थोडंसं आजकाल ट्रिकी असतं की जे बनवून नेऊ ते खाईलच असं गरजेचं नाही, म्हणून 2-3 गोष्टी थोड्याशा अल्टरनेटिव्हली घेतलेल्या आहेत की हे नाही खाल्लं तर समजा हे देता येईल. तर असं सगळं आजकाल करावं लागतं आणि यामध्येच खूप वेळ जातो. तर सकाळी पटकन उठून आवरलं आम्ही, कारण आम्हाला जायचं आहे आणि आळंदीला जायचं, त्याच्यामुळे थोडा जास्ती वेळ लागणार आहे जायसाठी आणि त्यातल्या त्यात ट्रॅफिक तर असतंच असतं पुण्यात. तर आता रेडी झालेलो आहे, अनाया पण रेडी आहे आणि मी तुम्हाला दाखवते की मी तिच्यासाठी काय काय घेतलेलं आहे रेडी करून. तर चला मग, इथे हे तिचं सारालाक बनवून घेतलं आहे, जे की मी नेहमीच माझ्यासोबत बनवून ठेवते आणि हे 4-5 तासापर्यंत द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. तर हे बनवलेलं आहे, थंड झालं, आता भरून घेते फिडिंग बॉटलमध्ये. त्यानंतर इथे मी मखाने ना रोस्ट करून घेतले तुपामध्ये, थोडेसे छान क्रंची झालेले आहेत. आता ते तिला देता येईल ना, ती आजकाल मस्त ते मखाने खात पण असते. तर इथे बघा ते मखाने प्लस इथे राजगिऱ्याचा लाडू ना मी बारीक करून घेतला. तिला ह्या दोन गोष्टी आवडतात, ती खाते छान, म्हणून ह्या दोन गोष्टी सोबत घेतलेल्या आहेत मी.
तर हे एक मखाना आणि राजगिऱ्याचा लाडूचा डबा मी घेतलेला आहे. त्यात तिचे वाईप्स, त्यानंतर ड्रायशीट आणि डायपर्स भरपूर आहेत. त्यानंतर तिच्या पाण्याची बॉटल, फिडिंग चम्मच आहे याला, त्याच्यामुळे त्यांनी द्यायला खूप सोपं जातं. तर हे माझ्यासोबत नेहमीच असतं. आम्ही कुठेही जाऊ, तिचं पोट जरी भरलं असेल तरी मी बनवून देते, म्हणजे इनकेस काय वेळ वगैरे झाला तर ते असं सोबत. आता तिने ब्रेकफास्ट पण केलेला आहे पोटभर, तर एवढं काही प्रॉब्लेम नाही. थोड्या वेळाने तिला जेवायला देऊ आणि आता आम्ही निघालेलो आहे लग्नासाठी. आणि आता फायनली आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करून निघालेलो आहे. आणि अनाया सगळ्या रस्त्यातल्या त्यांना लोकांना बाय बाय करत असते आजकाल. आणि आज चक्क रोशननी सुद्धा वडापाव खाल्लाय, कारण तो आम्हाला क्विक होता, पटकन खाऊन निघायचं होतं कारण. तर रोशननीही वडापाव खाल्ला. तो खात नाही मैद्याच्या जंकी तळलेल्या वस्तू बिलकुल खात नाही. तो खूप जास्ती हेल्थ कॉन्शियस आहे आणि मी त्याच्या बिलकुल अपोजिट आहे. मी सगळं जंकी खाते. तर आज त्याचंच होतं की आता वेळ आपल्याला झालेला आहे ऑलरेडी, तर आपण काही जास्ती वेळ करू नये नाश्ता चांगला शोधण्यामध्ये. आणि पटापट आम्हाला, अरे बापरे नानू, इझिली तेच अवेलेबल होतं. तर आम्ही वडापाव चहा मस्त घेऊन आता निघालेलो आहे. आणि आमच्या घरापासनं हे 21 किलोमीटर्स दाखवत आहे, तर आम्हाला जायलाच मला वाटते 46 मिनिट्स वगैरे लागत आहे. तर मग आता पोहोचल्यावर तुम्हाला दाखवते की लग्न कसं होतं. तर चला मग शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आजच्या या व्लॉगमध्ये ना मी घरी गेल्यावर ड्रायफ्रुट्सचे लाडू सुद्धा बनवणार आहे, तर त्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नानू हाय. आता नानू दुसरा हाय करायला शिकली, आता जा जा नाही म्हणत, आता नानू असं असं हाय करते. हो ना नानू? नानू तू कसं हाय करते ग? असं असं हाय करते. हो नानू हाय करते आता. हाय.
म्हणून हाय म्हणायला पण शिकली.
हो नानू हाय म्हणायला पण ती ऍक्च्युली आम्ही जे बोलू ना ते सगळं रिपीट करायचा प्रयत्न करते. आम्ही जे खात असू तिला ते सगळं पाहिजे असते. नाही तर एवढं चांगलं म्हणता येते आम्हाला प्रत्येक गोष्टीला. नाही नाही तोंडाने पण म्हणते आणि करते पण. नानू नाही म्हणते का ग? नाही नानू नाही नाही म्हणते, नाही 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 म्हणत. बर. आम्ही तिथे गेलो तेव्हा नवरदेव नवरी मस्त रेडी होते आणि त्यांची जे प्रोसिजर आहे आधी अक्षवान करण्याची वगैरे ती चाललेली होती आणि आम्ही अगदी वेळेत पोहोचलेलो होतो.
ओके, पाय हातावर हात ठेवा.
चिंतामणी देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं होधरं ग्रामो राजण संस्थितं गणपती सूर्यासामलोद्वे शिवं भवतु. सावधान.
मग पलकन बघ पाहावं लागेल.
10 मिनिटात आमचं हे उठून जाते लग्न. हळदी पुन्हा गंधाक्षतम पुष्पम धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी. जोडाय दोघांच्याही पायावर टाकू द्या. श्याम वराय भांडानी वस्त्रानी गोपाल कृष्णानी आणि गणपती बाप्पा आणि समर्पये. सोडून द्या खाली.
म्हण.
गाठ हातात बांधा, गाठ बांधून सोडला. सोडता कशाला? गाठ व्यवस्थित बांधली. शिकवा त्यांना उखाणा.
म्हण आलेला म्हण अण्णा इकडे म्हण त्यानं म्हण ना.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, रोशन रावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
बघा इकडे समोर फोटो घेते.
गाठ व्यवस्थित आहे ना?
उलटी कशी झाली हो मग त्याच्यामुळे?
आणि आम्ही घरी आलो. आता अनायाला टाकलेला आहे वॉकरमध्ये आणि मला माझे लाडू बनवायचे आहे. मी फ्रेश पण झाली नाही, पहिलं तर घर साफ केलं पटापट, अनायाला खाऊ घातलं, तिला लाडू दिला होता नाचणीचा जो मी रिसेंटली बनवला. इकडे हे वॉलनट्स आहे, बदाम घेतलेले आहे, काजू घेतलेले आहे, त्यानंतर हे फ्लेक्स सीड्स आहे म्हणजे जवस, जे की खूप जास्त हेल्दी असतं. तीळ पण घेतलेले आहे, थोडे गरम असतात तीळ आणि चांगले असतात थंडीमध्ये खायला. त्यानंतर इथे 3 प्रकारच्या बिया घेतलेल्या, वॉटरमेलन सीड्स आहे, पंपकिन सीड्स आहे आणि एक अजून आहे कुठलं तरी, मी सांगते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं मेन्शन करते तसं मी. आणि हे इथे किसमिस घेतलेले आहेत, त्यानंतर इथे पिस्ता घेतला आहे, थोडेसे अंजीर घेतलेले आहे, त्यानंतर हे आहे डेट्स, त्यानंतर इथे आहे मखाना आणि हे आहे खारीक पावडर. आणि मी इथे बदाम ना त्या दिवशी रोस्ट करून त्याचं पावडर केलेलं होतं माझ्याकडे रेडी. मग हे पावडर असंच राहून जाईल जर आता यूज नाही केलं तर, म्हटलं त्याला लाडूमध्ये ते यूज करून घेऊ. आणि इथे गूळ घेतलेला आहे, त्यानंतर इथे थोडेसे विलायची घेतलेले आहे. आता म्हटलं चला लाडू बनवते, तर लाडू बनवण्याचं काम खूप अवघड आहे, कारण सगळे ड्रायफ्रुट्स आधी कापायचे, सगळं रेडी करायचं आणि मग करायचं. तर आता सगळं काढून वगैरे ठेवलेलं आहे मी ऑलरेडी, आता पटापट लाडू बनवते. तर इथे सगळ्यात आधी मी बदाम घेतले आहेत कापायला. ह्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहे आणि मला हे सगळं कट करायचं आहे. तर सर्वात आधी बदाम घेतले आहे कट करायसाठी आणि हे सगळ्यात अवघड काम आहे. पटापट जसं होईल तसं मी मोठा चाकू घेतला, पण ते मला काही वाटत नाही की भरभर होणारं काम आहे, हे किचकट आहे. पटापट पहिले बदाम कट करून घेते, मग त्यानंतर काजू, अक्रोड जे सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या कट करते आणि मग तुमच्याशी कंप्लीट जी रेसिपी आहे ती शेअर करते की कसं मी सगळं बनवणार आहे. ॲक्च्युली मी ड्रायफ्रुट्सचे लाडू प्रत्येकदा वेगळे वेगळे ट्राय करते. ना ना, हे नानू माझ्या मागे मागे अशी फिरत आहे. आजकाल कामं नानूसोबत असतात असे आणि वॉकरने खूप हेल्प होते. आता ती कशातच राहत नाही, तर वॉकर एक बरं आहे, तेवढं त्याच्यात बसली राहते थोडा वेळ. आणि नानूला बघत बघत प्रोसेस चाललेली आहे लाडूची. तर हे इकडे नानू खेळत आहे. तिला ना मी एक एक मखाना खायला देते, त्याच्यामुळे ते शांततेत आहे इकडे. आणि माझी काय काय प्रिपरेशन झाली ते दाखवते. तर इकडे हे तीळ आहे, हे मी सगळं ना बारीक बारीक कापून घेतलं म्हणजे तळायला सोपं जातं. आणि हे सगळं इकडे बिया वगैरे घेतल्या, ह्या कापल्या नाही, ह्या इझिली अशाच तळल्या जातात. मनुका आहे, त्यानंतर हे आहे. आता हे सगळं तळून भाजून घ्यायचं आहे. तर आज मी मस्त स्टीलच्या कढईमध्ये बनवणार आहे. ही जी मी मागवली होती तीच ही कढई आहे आलेली आणि आता याच्यामध्ये बनवणार आहे मी लाडू. तर इथे तूप टाकून घेतलं कढईमध्ये सगळ्यात आधी आणि हे सगळं आता मी तळून घेते यामध्ये. आता तू सांगते का नानू कसं बनवायचं हे? इकडे मी जे बदाम, पिस्ता, काजू सगळं काही घेतलं होतं बारीक बारीक, ते तूप टाकून याच्यामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. थोडासा रंग चेंज होईपर्यंत भाजून घेते मी हे सगळं. आणि तूप जेवढं लागेल तेवढंच टाकलं होतं, कारण खूप सारं टाकलं की मग त्या तुपाचा परत दुसरं काही भाजलं त्या तुपात थोडं शक्य होत नाही, म्हणून जेवढं गरजेचं होईल तेवढं थोडं जास्ती झालेलं आहे, पण तेवढं मग काढून घेता येईल आणि तेवढं तूप लाडूला पण लागेलच पुढे. तर हे छान भाजून घेते सगळ्यात आधी. आणि सगळ्या गोष्टी मिक्स करून नाही भाजू शकत, म्हणून सगळं वेगळं वेगळं असं भाजत आहे मी. आता ते जे राहिलेलं तूप होतं त्यामध्येच मी हे मखाने टाकून दिले आणि हे भाजून घेते आता मखाने छान. तुपात मखाने भाजून घेतले की ते मस्त क्रंची होतात आणि जास्ती काळ टिकते पण लाडू. तर सगळ्या गोष्टी छान भाजून घ्यायच्या म्हणजे लाडू लवकर खराब होत नाहीत. तसं मी क्वांटिटी फार जास्ती बनवतच नाही आहे, दोघंच घरात असल्यामुळे जास्ती काही लागत नाही, पण तरीही ॲटलिस्ट 15-20 दिवस तरी चालतात. आणि सगळ्या गोष्टी जर भाजून घेतल्या तर मग काही लवकर खराब होत नाही, नाहीतर ड्रायफ्रूट्स लवकर खराब होतात. तर ही जी प्रोसेस आहे भाजून घेण्याची ही खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, म्हणून इथे मखाना आता मी छान भाजून घेते. असं छान खरपूस आणि क्रंची होईपर्यंत मखाना भाजून घ्यायचा आहे. इथे मखाना आणि ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत माझे. इथे भरपूर सारं तूप परत ॲड केलेलं आहे आणि हे असं चाळणीने मी गाळून तळणार आहे, कारण ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या पटकन जळून जातात, तर म्हणून मग मी तसं एक ट्रिक करून करणार आहे.
तर हे सगळं माझं रीलसाठी असतं. तर तुम्हाला या व्हिडिओची ना रील पण मिळणार आहे लाडूची रेसिपी, आणि लॉंग व्हिडिओमध्ये कंप्लीट रेसिपी पण मिळणार आहे. इकडे एवढ्या गोष्टी आता तळून झालेल्या आहेत सगळ्या आणि हे बारीक बारीक ना मी वेगळं तळून घेतलं सगळं आणि हे सगळं आता थंड पण झालेलं आहे मस्त. अर्धं काम झालं, मग त्यानंतर अनायाला झोपवून आली. तिला झोप आलेली होती, तिची चिडचिड सुरू झाली होती आणि मग ती झोपली की शांततेत सगळं काम होतं पुढचं. आणि मग अशी जेवढं झालं तेवढं झालं होतं. आता बाकी खजूर आहे आणि अंजीर आहे आणि मनुका आहे, यासुद्धा गोष्टी थोड्याशा मी तुपात फ्राय करून घेते, म्हणजे त्या सॉफ्ट होतात आणि लवकर बारीक होतात. तर ते पण करून घेते आता. तर सगळ्यात आधी इथे ना खजूर आणि अंजीर घेतलंय मी तुपात भाजून घ्यायला. असं जर भाजून घेतलं ना ते एकदम मस्त सॉफ्ट होऊन जातं. तर आता माझं सगळं हे भाजण्याची प्रोसेस संपत आलेली आहे तशी. तू कशाला उठली नानू? इतकं लगेच कोण उठतं? मला नानूला झोपवायला 20 मिनिटं लागले आणि ती उठली किती 10 मिनिटात. आता मॅडम उठून माझ्याकडे रेडी आहेत आणि इथे सगळं झालेलं आहे भाजून, फक्त नाचणीचं पीठ राहिलेलं होतं तेवढं भाजून घेते आणि मग सगळं बारीक करते मस्त आणि मग लाडू बांधून घेते आणि परत स्वयंपाकही करायचा आहे. काय नानू, काय नानू, <laughs> तुला काय पाहिजे? हे पाहिजे का तुला? हे पाहिजे का? घे. काही पण तोंडात दिलं.
मोठं झालं बरं अंकित ते.
हा
मोठं झालं ते नाही खाणार तेवढं.
मी आहे ना बघत. खाल्लो का तू? तोंडात टाकलं पण. आणि नानूच्या हातातली बांगडी तुटलेली आहे, तर ती अशी हात असं खाली खाली वाटतं. नानू दुसरी बनवावं लागेल का आता आपल्याला? तू कशी तोडली? आज माझे लाडू सगळे नानूला हातात घेऊनच झाले आहेत. हो ना नानू? हे चॉकलेट खाल्ला का तू? अजून मला दिसत नाहीये पण ते आलेले आहेत ऑलमोस्ट. नानू दाखवते का ग? दाखवते का ग? नाही नाही दाखव. हे जे सगळं मी भाजून घेतलं होतं हे मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेते मस्त. आणि आता हे सगळं काही मी मस्त मिक्स करून घेते. तर यामध्ये सगळं ड्रायफ्रुट्सचं पावडर आणि ते अंजीरचं वगैरे जे पेस्ट केली होती अंजीर खजूरची ते सगळं टाकलेलं आहे. हे नाचणीचं पीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता स्वीटनेससाठी मी 2-3 गोष्टी वापरल्या आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे एक अंजीर होतं, खजूर होतं, हां हे खारीक पावडर आहे, हे पण मी याच्यातच टाकत आहे. हे ॲक्च्युली होममेड आहे, मी घरी खारीक फोडून त्याचं पावडर बनवलेलं आहे, म्हणून एकदम फाईन असं पावडर नाही आहे, पण ते माझ्याकडे अवेलेबल होतं, म्हटलं स्वीटनेससाठी आपण तेच वापरू आता. आणि इथे हे रोस्टेड बदाम पावडर ते पण आहे, तर ते पण मी याच्यात वापरून घेते, नाहीतर मग ते तसंच पडलं राहतं, काही कामात येत नाही.
हे पण घरीच केलेलं होतं मी. बदाम भिजवून मग ते भाजून रोस्ट करून छान त्याचे छिलके काढून रोस्ट केले आणि मग त्याचं पावडर बनवलेलं होतं. मी अनायासाठी काही काही वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करत असते, पण मॅडम काही खात नाही, मग ते असं राहून जातं. आता हे सगळं काही छान मिक्स करून घेते. यामध्ये मी थोडीशी फ्लेवरसाठी विलायची वगैरे वापरलेली आहे. सगळं फायनली झालेलं आहे आणि नानू मला इथे लाडू बांधायला हेल्प करणार आहे. नानू नाही नाही नाही, मी करते बेटा, तू हेल्प नको करू. तू नको तलू हेल्प, नाही नको, मी करते. कसं तू खाशील का लाडू? ओले बापले, हात पुरला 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 का नानूचा हात? कशा अशा तू टेबल ओढणार? <laughs> कसा शहाणा झाला ग बेटा तू एवढा, तू कसा शहाणा झाला एवढा? आणि आता मी मस्त लाडू बांधून घेते आणि पुढे स्वयंपाकाची काही माझ्यामध्ये आता ताकद राहिलेली नाही आहे, कारण आता 7, 7:30 मला वाटतं 8 वगैरे वाजत असतील. अनायाचं पण जेवण बघायचं आहे आणि लाडू बांधायला परत आता अर्धा तास तरी जाणार आहे. तर आम्ही असं ठरवलं की रोशनच्या हातची पनीर, ते एक म्हणजे पनीर किंवा अंडा करी, तर ह्या दोन भाज्या तो छान बनवतो, म्हणून मग आता म्हटलं चला पनीर बनवू. आणि पनीरसोबत आम्हाला राईस आवडतो. पोळ्या आम्ही जनरली इग्नोर करतो पनीर जेव्हा असतं, पनीर आणि राईस असं खूप आवडतं आम्हाला कॉम्बिनेशन. तर मग राईस मी लावून घेईल, जिरा राईस, आणि रोशन पनीर बनवणार आहे. तोपर्यंत माझे लाडू बनवून होतील. सोबत सोबत अनाया माझ्यासोबत खेळत आहे. आणि मग आम्ही खूप दिवस झाले वॉकला गेलेलो नाही आहे. आम्ही जेव्हापासून आलो सेटलच झालेलो नाही आहे आणि आम्हाला वॉकला नाही गेलो रात्रीनं असं काहीतरी मिसिंग असल्यासारखं वाटतं. आम्ही इतकं थकत आहोत सगळ्या घरातल्या कामांमध्येच की रात्री 11, 11:30 वाजले की डायरेक्ट बेडवर जाऊन झोपायचं असं होतं. पण मॅडम काही झोपू देत नाही 11, 11:30ला तरी. तर असं सगळं चाललेलं आहे. तर पुढचं मग आता पनीर आणि हे डिनर आम्ही एन्जॉय करतो. मग आता लाडू झाला तर तो टेस्ट करून सांगितलाच पाहिजे कसा झालाय. नानू, it's heavy for you.
लाडू कोण खाणार?
आ नानूला नाही रे बाबा, ते हेवी आहे तुझ्यासाठी, हेवी आहे.
टेस्ट टेस्ट टेस्ट, फक्त taste. It's very tasty, very tasty, very tasty. ये <laughs> nice, very good.
इकडे पनीर रेडी झालेलं आहे. अनायाचं फूड बनवायला इथे ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आज टाकणार आहे पनीर. तर आम्ही जे खातो ना त्यातलं तिला द्यायचा प्रयत्न करते रोज. इकडे मी कुकर लावून घेतला भाताचा आणि सोबतच इकडे माझे लाडू पण रेडी झालेले आहे आणि आमच्या मॅडमचा इकडे कारभार चाललेला आहे. नाना, हे नाना, यामध्ये मी पनीर टाकून घेतलं आणि आता हे मस्त उकळत आहे, छान थोडं घट्ट झालं. इकडे अनायाचं जेवण चाललेलं आहे, मी तिला भरवत आहे आणि पूर्ण घरभर फिरावं लागतं आम्हाला जेवण करायसाठी. आणि रोशन इकडे आमचं पण ताट वाढून घेतोय कारण आम्हाला जोराची भूक लागलेली आहे. सकाळपासून काय असं छान व्यवस्थित जेवण झालेलंच नाहीये. तर आता आम्ही पण जेवतो आणि तिचं पण चाललेलं आहे सोबत सोबत.
तिचा कारभार बघा. नाना, दादा, नानू, हा काय प्रकार?
<laughs> उचलते का नानू तुला ते?
Come fast, where are you? Come fast, we are waiting for you. Dada, we are waiting for you. Come fast, come fast Dada, come. Ask him to come fast. बोलो बोलो, पटकन बोलो डॅडाला, पटकन बोलो. डॅडा, डॅडा, कम कम डॅडा. डॅडा आले का बघ बरं, बघ बरं, आले का डॅडा? नाही आले.
नाही जमत तिला, डाडा म्हणते ती.
हा हा, डॅडा कम, कम फास्ट डॅडा. हा डॅडा आले. तू डॅडाला बोलू नका नानू.
ये come come come, that's my girl.
ये ये
ये ये
नानू सिंग हे.
ये हाय फाय.
तर आता आम्ही चाललेलो आहे वॉकला आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते.
ये ये.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.